नमस्कार कास्तकार मी उदय लव शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमनेलितलं टायटल वाचलं हवी मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामर्या आता कधी करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता शंभर टक्के फायदा जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य सोयाबीन बांधवांना या ठिकाणी जाणून असेल सविस्तर उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथ एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवान बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथ एकदा शेअर करा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा कास्तकार बांधवांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री ज्याच्या सामान्य सोयाबीन बांधवांचा या ठिकाणी टक्के फायदा जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल उत्तर तर कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहावा हीच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती मी जेव्हा वेळेस तुम्हाला म्हटलं की विक्री कधी करावी की ज्याच्यामुळे आपला होणार फायदा अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला फार राग आला असेल की बाबा आजच्या कंडिशनला बघितलं तर आमचा जो साधारणतः खर्च आहे तो प्रति क्विंटल साडेचार हजारापर्यंत गेलाय आजचा असणारा बाजारभाव साडे तीन हजारापासून सुरू होतोय आणि तो चार हजारापर्यंत पोहोचतोय म्हणजे आमचा तर खर्च पण निघत नाही मेहनतीच तर सोडून दे बाबा पण एवढं सांग की सरकार तर हमी भावावरती परत सोयाबीनची खरेदी सुरू करणार नाही मग सोयाबीनच भविष्य तरी कस आहे आणि कधी विकायला पाहिजे की ज्याच्यामुळं कमीत कमी फायद्याची तर आशा आम्ही सोडूनच दिली पण आमचं कमीत कमी नुकसान तरी होणार नाही तर बघा मित्रांनो इथून पुढचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात ब्राझील आणि अर्जेंटिनाची सोयाबीन विक्री सुरू होईल याच्यामुळे पुढील तीन चार महिने आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजार दबाव बाजारभाव दबावत आणि याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला सुद्धा ग्रहण लागणार जे ग्रहण आधीच या ठिकाणी सुरू आहे याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता सुतराम नाही आणि याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या की सरकार हमी भावावरती परत एकदा सोयाबीनची खरेदी सुरू करणारच नाही आणि त्याचबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारातून कसल्याही प्रकारचा सकारात्मक ओघ देशात येणार नाही याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव नजीकच्या भविष्यात सोडून द्या पण तीन चार महिन्यात सुद्धा वाढणार नाही मग मला सांगा सरकार हमीभावावरती भावावरती परत घेणार नाही दुसरी महत्वाची गोष्ट खुल्या बाजारात वाढणार नाही तर थांबण्यात प्रकारची या ठिकाणी मजा नाही अशा परिस्थितीमध्ये इथून पुढे कधीही कोणत्याही कोणत्याही क्षणी परिस्थितीत तुम्हाला जर ते तर तिथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा ज्याच्यामुळे मी म्हणणार नाही की तुमचा फायदा होईल पण एवढं सांगतो की भविष्यात होणारा नुकसान तरी टाळल्या जाईल म्हणून लक्षात घ्या मित्रांनो ज्या गोष्टी जास्त आशा नाही त्या गोष्टीमध्ये जास्त काळ थांबून स्वतःचं नुकसान करून घेण्यापेक्षा जर आपण चार हजार ते भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते कुठं ना कुठं आपलं नुकसान तरी टाळण्यात आपल्याला यश संपादन करता येईल पण एक गोष्ट लक्षात ठेवा आशा सोडू नका फक्त सोयाबीनची विक्री जेव्हा कराल आपण त्यावेळेस ओरिजिनल पावती घेऊन ठेवा कारण सरकार भविष्यात भावांतर योजना जाहीर करण्याची या ठिकाणी शंभर टक्के शक्यता दिसत आहे भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची ही बाजारभाव पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पा खूप खूप आभार